नमस्कार मैत्रिणींनो, हॅपी रंगोली या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण काढणार आहोत सरस्वती यंत्राची रांगोळी, जी अतिशय सोप्या पद्धतीने आपण काढणार आहोत. 8 ते 2 थेंबांची ही रांगोळी आपण काढणार आहोत. अशी 8 थेंबांची लाईन आपण काढून घेणार आहोत. असे 8 थेंब आपण काढून घेतले. आता त्याच्या खाली असे मध्यभागी घ्यायचे आहेत आपल्याला थेंब, म्हणजे ते कमी कमी होत जातात. 3 4 5 6 7. आता वरचे 8 होते, दुसरी लाईन 7 थेंबांची आली, तिसरी लाईन ही 6 थेंबांची आलेली आहे. आता 2 थेंब येतील. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला असे थेंब काढून घ्यायचे आहेत आणि मग आता आपण सरस्वती यंत्राची रांगोळी काढायला सुरुवात करू. आता ज्यावरती जी 8 लाईनी आहेत, 8 थेंबांची जी लाईन आहे त्याला अशी रेष ओढून घ्यायची. नंतर 7 थेंबांना पण तशीच लाईन मारायची आहे.
आता खालचे जे 6 थेंब आहेत त्याला पण तशीच लाईन मारायची आहे. अशा लाईनी आपण आधी मारून घेतल्या की आपल्याला ही रांगोळी अतिशय सोपी जाते. आता 5 थेंबांवर पण तशीच लाईन मारायची. 4 थेंबांवर पण तशीच मारून घ्यायची आहे. 3 थेंबांवरही तशीच मारायची आहे आणि 2 थेंबांवर पण तशीच मारून घेऊया. आता ह्या सर्व लाईनी आपल्या पूर्ण झाल्या मारून. आता जे 2 नंबरची लाईन आहे त्याचं जे टोक आहे ते पहिली जी लाईन आहे त्याच्या जो थेंब आहे त्या थेंबाला जोडून घ्यायचं आहे. असे तिरकस जोडायचे आहे, म्हणजे तो पहिल्या लाईनीतला दुसरा थेंब येतो, असं त्या थेंबाला जोडायचे. आता जी तिसरी लाईन आहे ती तो त्याच्या जवळचा जो थेंब आहे तिरकस त्या थेंबाला जोडायची, अशी त्याच्या जवळचा जो थेंब आहे त्याला जोडायचं. आता ही चौथी जी लाईन आहे ती त्याच्या बाजूच्या थेंबाला, पहिल्या लाईनीतल्या बाजूच्या थेंबाला जोडायची आहे. ह्याच थेंबाला अशी जोडायची. आता जी पाचवी लाईन आहे ती पण तशीच पहिल्या लाईनीतल्या बाजूच्या थेंबाला जोडायची. जसं आपण काढत जातो तसे ते पुढचा जो थेंब असतो त्याला जोडत जायचं. आता जी सहावी लाईन आहे ती पण तशीच जोडायची, त्या पहिल्या लाईनीतल्या बाजूच्या थेंबाला जोडायचं.
आता जी शेवटची लाईन आहे ती पहिल्याच थेंबाच्या त्याच्या बाजूच्या थेंबाला जोडायची. बाजूचा थेंब, हां त्याच्या बाजूचा जो थेंब आहे तिथं जोडायचं आहे. जी रेष मारली आपण त्याच्या बाजूलाच अजून तिरकस अशी रेष मारायची. आता ह्या बाजूला जसं आपण पूर्ण जोडून घेतलेले आहे, पहिल्याच लाईनीला जोडलेलं आहे, इकडे सगळे ज्या लाईनी आहेत त्या जोडून घेतल्या. जसं इथे इकडच्या साईडला केलं तसंच त्या बाजूने पण तसंच जोडायचं आहे. म्हणजे ह्या थेंबा जो ती बाजू आहे, हे जे टोक आहे ते पहिल्याच याला जोडायचं आहे. जसं इकडे जोडलं आपण पहिल्याला तसंच तिकडची पण 2 नंबरची लाईन पहिल्या लाईनीला जोडायची. त्या थेंबाला असं जोडत जायचं. जसं इकडे केलं सेम तसंच करायचं आहे त्या बाजूने. आता ती तिसरी लाईन त्या बाजूच्या थेंबाला जोडायची, त्याच्या बाजूच्या थेंबाला जोडायची. आता तिसरी लाईन आहे ती पण तशीच जोडायची, त्याच्या बाजूच्या थेंबाला जोडायची. हां, आता चौथी जी लाईन आहे ती पण त्याच्या बाजूच्या थेंबाला जोडायची. हां, आता पाचवी जी लाईन आहे ती पण त्या थेंबाला जोडायची, बाजूच्या थेंबाला जोडायची आहे. अशा पद्धतीने सहावी लाईन पण आपण जोडून टाकली. आता ही सातवी जी शेवटची ती पण आपण त्याच्या बाजूच्या थेंबाला तिरकस जोडायची अशी.
हा जी शेवटची लाईन आहे ती पण अशी जोडून घ्यायची. हां, आता जे वरती आहे, वरती असे आपण एक एक असं जसे आपण मराठी आकडे टाकतो ना एक, तसा अंक टाकून घ्यायचे, असे एक एक अंक असे टाकून घ्यायचे आहेत. आता ही जी 2 नंबरचे लाईन आहे त्याच्यावर असं गोल काढून घ्यायचे, तिरकस घेत जायचं आपल्याला ते. आता ही 3 नंबरची जी आहे ते त्याच्यावर पण तसंच गोल काढून घ्यायचं आहे. आता पुढे 4 नंबरचं पण तसंच करून घ्यायचं. आता त्याच्या बाजूचं 5 नंबरला पण तसंच करून घ्यायचं, 5 नंबरचं. त्याच्या बाजूलाही आपण तसंच करायचं. त्याच्या बाजूला पण आपण तसंच आकार तयार करायचा, जसं आपण एक काढतो तशा पद्धतीने मराठीतला एक आपला. असे हे 7 तयार झालेले आहेत आकडे. आता जो तिकडचा जो बाजू आहे ती ते जी रेष आहे ती उरलेली आहे. आता ते त्या जो शेवटचा आकडा आपण काढलेला आहे त्याला गोल करायचा, असं आकार गोल तयार करायचा असा.
आता जे तिकडच्या साईडने 2 नंबरचं आहे त्याला पण तसंच आकार तयार करायचा आपण. 3 नंबरचा आहे त्याला पण आपण तसाच आकार तयार करायचा. जे 4 नंबरचं आहे त्याला पण तसंच तयार करायचा. जे 5 नंबरचं आहे त्याला पण तसंच करायचं आपण. आणि हे 6 नंबरचं त्यालाही तसंच ज्या आपण चौकटी काढल्या, ज्या रेषा मारल्या आहे त्याला जोडत जायचं. आता एक शेवटचं राहिलं. आता हे शेवटचं म्हणजे जी 2 नंबरची लाईन असते त्याला ते जोडत जायचं आहे आपल्याला. 2 नंबरची नाही, पहिल्या नंबरची लाईन आहे तिला जोडत जायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे सरस्वती यंत्र तयार झालेले आहे. अशा पद्धतीने ही आपण सरस्वती यंत्राची रांगोळी काढलेली आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही रांगोळी आपण काढलेली आहे, 8 ते 2 थेंबांची. आधी आपण सुरुवातीला लाईनी काढून घेतलेल्या आहेत, सर्व अशा लाईनी काढून घेतल्या, त्यानंतर त्या तिरकस अशा आपण जोडत गेलेलो आहोत. आधी एका साईडला मग दुसऱ्या साईडला असे आपण तिरकस जोडून घेतलेले आहे. नंतर आपण ते अंक काढलेले आहे. अंक काढले नंतर मग ते गोल करत गेलो, म्हणजे ती अतिशय सोप्या पद्धतीने आपण काढत गेलेलो आहोत रांगोळी, म्हणून ती आपल्याला खूप सोपी वाटते आता. तर माझी ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली? ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रांगोळी शेअर करा. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनलवर अतिशय सुंदर सुंदर रांगोळ्या तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.